जास्त शिकलेली आहे का?
हा. कोण बसत आहे पुढं?
सुहास, तूच बस बाळा पुढे.
तुम्ही.
नाही नाही, बस बस बाळा, बस बस.
हा, विचार तू काय विचारायचं तुला आता काय आलंय अनिशा?
आता काय पहिल्यासारखं काय राहिलं नाही आता.
काय राहिलंय आता?
बसा ना.
आता नवरी नवरदेव पटत ना तिकडे लग्न करतेत.
हो, नाही नाही, आहेत आम्ही, काय चुकलं तर आम्ही आहेत ना तुला सांगायला, तू काय टेन्शन घेतो?
विचारू का?
हा, विचार ना बाळा.
नाव काय तुझं?
पूजा.
शिक्षण काय झालं?
इंजिनियर आहे.
जॉबला आहे का कुठं?
हो.
कुठं?
पुण्यात आहे. हिंजवडी म्हणून आहे, तिथे करते.
पगार किती आहे?
1 लाख.
1 लाख रुपये. अजून म्हणजे काय आवड, म्हणजे अजून जॉब सोडून काय आवडतं?
शेती बीती आवडत तिला.
शेती आवडती का?
शेती आवडत.
नक्की?
हम्म. जाते ती शेतीत आपलं नाही म्हणून ड्युटीवर आली ना शेती करते ती.
अजून?
अजून मला
स्वयंपाक पण भारी करते, काय विषय नाही.
अहो, तिला सांगून द्या ना.
तिला बोलता येत नाही, घाबरते ती तुम्हाला, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला.
येऊन आली की इकडं ती स्वयंपाक
नाही पण तरी पण मी काय म्हणतो,
हा,
बरं बरं ठीक ठीक आहे ठीक.
होऊन दे ना त्यांचं दोघांचं.
कारण तिला तिच्यासोबत मला संसार करायचा आहे ना, तुमच्यासोबत नाही करायचा.
बरं बरं ठीक.
हो, विचारा ना मग.
हे बघा, आपली 50 एकर शेती आहे, गाया ढोरं भरपूर आहे, तुम्हाला काम करावं लागेल बरं का. मी म्हणत नाही जॉब करू नका असं अजिबात म्हणत नाही, पण जॉब करून तुम्हाला घरचं काम, शेती, शेण उचलावं लागन, दूध काढावं लागन, सगळे काम जमत असले तरच.
मला हा, म्हणजे जॉब करून मी हे काम करायचे?
हा.
अच्छा, आणि तुम्ही काय करता?
ना ना, मी थोडं एकटं बोलतो हिच्यासोबत, मग सांगतो काय होतंय ते.
नाही, मग मला पण कळायला पाहिजे ना मुलगा काय करतो.
बरं बरं चालतंय मग, बोला या तुम्ही.
हे बघा, असं काही वेगळं नका वाटून देऊ, आम्ही चर्चा करतो वरती टेरेस आहे ना,
चालन चालन, मी काय म्हणतो,
आहे ना.
आम्ही बोलतो आणि मग सांगतो.
चालन चालन, मी काय म्हणतो, दोघं जावा तुम्ही, बोला निवांत.
हा.
कसं आहे, एक दोघांचे मन एकत्र येणं गरजेचं आहे, बरोबर आहे का?
नाही जाऊ दे ना, आपलं काय म्हणणं नाही.
जाऊ का मग? चल.
मी जाऊ का?
हा.
मी पण जाऊ का?
कशाला?
ते बस. नाही नाही,
नको नको.
नाही, तू बस इथं.
तुम्ही या आणि जरा हा, नाही तर कसं आहे?
हा, जा तुझे तू. आणि चांगलं नीट नाटकं बोल.
ये. ए, मला तुझ्यासोबत लग्न नाही करायचं. मला शेतकरी मुलगा नकोय. माझ्या बापाला जाऊन सांग पोरगी आवडली नाही म्हणून. आला तोंड घेऊन मला बघायला. लायक आहे का तुझी? मला बघायला आला तू? रात्रंदिवस शेणा मातीत फिरतो, लोळतो त्याच्यामध्ये. आ, मला मुलगा कसा पाहिजे? नोकरीवाला पाहिजे किंवा बिझनेसमॅन पाहिजे, म्हणजे मला सूट होईन तसा. तू कोणत्या अँगलनी मला सूट होतोय? आणि मला म्हणतोय नोकरी करून तुला घरातलं काम करावं लागन, शेतातलं काम करावं लागन. माय फूट, मी करन तुझं काम. खाली जाऊन सांग माझ्या बापाला पोरगी आवडली नाही म्हणून. आणि असा लुक आहे ना मला देऊ नको.
झालं बोलून तुझं?
तुला असा किती पगार आहे का? 1 लाख रुपये ना?
हा मग 1 लाख पगार आहे मला.
1 लाखाचा चारा आहे ना आम्ही आमच्या म्हशीला खाऊ घालतोय महिन्याचा, माहितीये का? आणि 3 लाख रुपये ना गाड्याला वाटतो, गाड्याला 5-6 गडी आहेत. आणि चालली घमंड दाखवायला. तुझ्यासारखी पोरगी ना माझ्या लायकीची पण नाहीये. आम्ही असे ड्रमनी फवारे नाही मारीत, ड्रोन असते, ड्रोन डायरेक्ट. तुमचं काय सांगते तू? हा, मला माहिती आहे ना नोकरीवाल्याचे काय हाल येत. तुमच्यासारख्या लोकांना आहे ना मुलांची फी भरायला पैसे नसतात. आमचे पोरं बघा दुबई, जपान, चीन, अमेरिकाला शिकतात. चालली आमच्या अवकात काढायला. तुमचे लोक रोज बघतो मी आमच्या बांधावर चक्रा मारतात बेस ऍग्री करून. आमचे पोरं शिकतात, कष्ट करतात, म्हशीचं शेण उचलतात आणि औषधाचे दुकान टाकतात. आणि तुमच्यासारखे पोरं आमच्या दुकानात कामाला असतात 12,000 रुपये पगारांनी. आमची लायकी काढते होय? तुझी लायकी सुद्धा नाही माझ्यासोबत लग्न करायची. आणि तुमच्यासारखे लोकांसोबत मी लग्न पण करू शकत नाही. आणि तू मला विसरून जा, तूच घरी सांग माझ्या आधी, कळालं का?
विसरून जायला तू माझ्या ध्यानात तर पाहिजे. चल.
चालली मला सांगायला.
अरे कवा गेले तू वर, कवर ये ना काय कळा ना.
हा ना, मी तेच विचार करतोय ना.
बरं चहा घेतो.
जरा बोलून घे त्यांना.
अरे वा वा वा.
चहा.
मुलगी आणू.
चहा कुणी तो केला का बाळा?
हा, मग कोण करणार?
अरे वा.
ही बारकी आहे तिच्या.
मला काय म्हणायचंय, तस काय नाही, जर त्यांचं पटापटी झालं तर लगेच करून टाकू,
हा हा. हो, मग तेच मी म्हणतोय, जर वकार पोराचा आला की आपण लगेच सुपारी फोडून टाकू इथं.
आहे का नाही?
हो.
नाही सुपारी नको, चार दोन पाहुणे काय
देण्या घेण्याचं बघा काय काय म्हणतात काय नाही, देण्या घेण्याचं काय काय नाही.
हा? हा, विचारूच ना ते पण, देणं घेण्याचं पण विचारू.
पण ते येऊन दे ना, त्यांना बोलून दे ना.
दे नाही घेण्याला कसं आहे माहिती का, आता पुरीचा पगार तीच तुम्हाला लई आहे. काय आता मोकार लाख रुपये दर महिन्याला घरात येतील, काय अडचण.
हा हा हा.
लग्न करून देऊ बा असं जरा झकास मध्ये.
हो चालेल ना, जे काही संसार आता जे
नाही ते तर द्यावंच लागत, त्याचा काय विषय ते करावंच लागत.
हा बरोबर
कसं झालाय चहा?
आहे. लय भारी बनवला पिलू.
आता ही कितवीला आहे?
ही आता 12वीला आहे.
12वी झाली म्हणायचं.
हो.
अय्या, आपण दोघी सेमच आहे. चला, झाला चहा पिऊन?
हा चहा कप गोळा कर सगळ्यांच्या. यायला हे आले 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 आले, बरं झालं.
छान बनवला बरं का पिलू.
Thank you.
चल तू.
काय झालं दादा?
अहो पण अहो.
अरे काय झालं?
हो पाहुणे, अहो, काय झालं
मला नाही करायचं लग्न. अहो उठा ना का तुम्ही काय मुक्कामाला आले की इथं?
अरे पण काय झालं?
अरे पण झालं काय सांगशील का नाही तू?
झालं काय? झालं दादा?
हा
मी सांगितलं ना मला लग्न नाही करायचं सोबत.
का?
का?
का? मी सांगतो तुम्हाला नंतर.
मला पण नाही करायचं तुझ्यासोबत लग्न.
नाही, मलाच नाही करायचं.
ए जा शांत, गपचूप निघा इथून.
अरे पण काय झालं?
बघितलं का बोलणं बघा ना तिचं.
अरे पण मी काय म्हणतोय, वरती तुमचं काय बोलणं झालं नेमकं?
त्याचं बघितलं का बोलणं कसं बोलतोय मला?
ती सांगते मला मी लाख रुपये पगार आहे आणि मला तुझ्यासोबत लग्न नाही करायचं आणि तुम्ही शेण उचलता आणि माती उचलता आणि लायकी काढली ती ना. हा,
पाहुणा ह्याच्यासाठी बोलवलं का आम्हाला?
काय तुला अक्कल आहे काय बोलायची?
ना ना, त्याने पण माझी लायकी काढली.
आमची लायकी काढायची होती का तुम्हाला?
काय लागी गाडी तू इथे?
विचारा ना त्याला.
हिला माहितीये का?
आपल्या घरी शेत नाही, तुला कळतं ना कुणाला बोलतीस तर?
मी कुठं काय त्याला बोलले जास्त?
तू त्याला नोकरीचा घमेंड दाखवला असेल. तुला माहिती आहे का, तुझ्यासारखे आहेत ना एक एक लाखावले, त्याच्याकडे 10 जण कामं करतात.
ती म्हणती 1 लाख रुपये पगार आहे. तिला सांगितलं मी, आम्ही म्हशीला चारा खाऊ घालतो 1 लाखाचा महिन्याला.
आणि तुझ्यासारखे आहेत ना, तुझ्यासारखे आहेत, त्याच्याकडे कमीत कमी ना 4 ते 10 लाख, 6 लाख रुपये पगार वाटत तो महिन्याला, लोकांची मजुरी.
नाना, तुम्ही असं कसं बोलता मला?
अरे पण तू त्याला म्हणली असं ना मला लाख रुपये पगार आहे, काय म्हणली आजभर तुम्हाला?
ती म्हणे मला लाख रुपये पगार आहे आणि तुमची लायकी नाही माझ्यासोबत लग्न करायची.
तू आपली लायकी नाही त्याच्या बरोबर लग्न करायची.
जाऊ दे.
मग तू मला कसं म्हणतोय मग तुला नोकरी करून मग शेतातलं काम करायला
असं म्हणायचं काम असतं. कोणी नोकरी केलं शेण उचलायला त्याच्या घरी गडी येतं, तुला एवढं तरी कळायला पाहिजे ना.
हे बघा पाहुणे, आम्हाला पैशाची काय अजिबात कमी नाहीये. आम्हाला फक्त माणुसकी म्हणून आम्ही हे म्हटले का चांगले आहे, माणुसकी आहे गावात, चांगलं त्यांना इज्जत आहे म्हणून आलतो.
जो 3-4 लाख रुपये लोकांना पगार वाटितो, शेतकरी शेतावर लोक काम करते त्यांना तो लाख लाख रुपये तू तुला शेण उचलायला लावून का देऊ?
तर जाऊ द्या, आम्ही जातो.
बरं, तुमचे 1 लाख रुपये नोकरीला मुलगी आहे ना, राहू द्या तुम्हाला. चला रे आपलं.
आणि नोकरीवाला बघा 2 लाखावाला. हा?
थांबा ना. मोठं चांगलं पोरगं, अरे त्याच्या घरी लय लय आहे तुला, तू लायकी नाही त्याच्या घरी, तुझ्यापेक्षा नोकरीला 10 जण आहेत त्याच्या पुढे.
मग काय करू मी?
आता तू दिसायला चांगला आहे का तुला? आज कसा पाहिजे होता?
तू काहीतरी उड्डट पडणे बाजू.
हे गप.
काय उद्धटाने बोलला?
तिला कशाला तुम्ही तिच्यावर धाव धाव जाता?
अरे लय भारी दिसायला, तू सोडू नको स्थळ, पोरग बी सोडू नको. मग ऐक.
मग तो बोलणं पाहिजे त्याचं कसं आहे.
अरे बोल ना मग, तू तशी बोलली असं मला लाख रुपये पगार आहे ना, आमक आहे तमक आहे, परत असं तोंड घेऊन
दात काढू नको हा.
लग्न झाल्यावर सुधरत नाही.
जा बघ त्याला पाहुणे तर काय करायची सांग पटक्यात, मी थांबित
हा.
गाडीत बसायच्या अगोदर जा ना, तोंडावर तोंड ये.
त्यांना.
नोकरीची खमण दाखवली आहे. तू गपचूप बसत आहे.
चल उघड दरवाजा. जे करायचं तीच करून बसला. मागच्या वेळेस पण एवढे सोयरीक आणले, तिथं पण नाही नाही नाही. आणि आता इथं पण तुला जाताना सांगून गेलो होतो की पोरगी पास कर म्हणून, पण इथं पण तीच हे केलं.
या अशा पोरी सोबत लग्न करू का मी? हा?
अशा पोर
लग्न केलं असतं आणि महिन्यात ती पळून आली असती, मग काय केलं असतं?
आता मला काय माहिती वरती जाऊन तू काय बोलला तिच्या संग,
तिला फक्त पैसा लागतोय, माणूस की नाही तिला अजिबात. लायकी काय द्या आपली. तुम्ही असते ना, तू म्हणले असते पोरा तो तसंच आहे बिगर लग्नाचा, पण अशा पोरी सोबत लग्न नको करू.
काय बोलला असशील तू आडवा तिडवा काय तर बोलला असशील तिला.
मी बोललोच नाही, तिनं सुरू केला आधी.
चला बसा चला.
चला, झालं झालं, नाही तर राहीन मी तसं काय नाही.
अ हिरो थांब, कुठं चालला? ठीक आहे, मी तुझ्यासोबत लग्न करायला तयार आहे. शेतकऱ्याची राणी बनून राहील. आणि सॉरी तुला जास्त काय बोलले असेल तर.
बस का तात्या, आता काय कमी आता आता का अजून काय पाहिजे?
नाही चालन चालन चालन. बरं मी काय म्हणतो, सुपारीच फोडून टाकू आता.
डायरेक्ट.
त्यांची दोघांची तयारी असली तर काय अडचण नाही.
नाही हो. नाही तर मग डायरेक्ट लगेच बाज्याच उडून देऊ लगेच. काय म्हणायचंय?
चला चला घरात.
हा, चला.
चला घरात, चला घरात चला.
ठीक आहे.
काय अडचण नाही ना? बरं आपलं चला घरात, अजून एकदा तुम्ही ठरवा दोघं जण.
चला. हो.
बोला तुम्हाला काय बोलायची. चला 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 चला, या घरात या आता. आता नका नाराज होऊ, चला.
हे बघ, तुला मनापासून आवडत जर असेल ना तरच हो म्हण. म्हणजे घरचे म्हणतात म्हणून तू हा म्हणू नको मला. तू अजून पण विचार कर. हे बघ, अजून पण विचार कर. तुला जर खरंच मनापासून आवडत असेल ना मी, तरच हो म्हण. नाहीतर घरचे म्हणतात म्हणून माझ्यासोबत लग्न नको करू तू.
नाही, तसं काही नाहीये. आवडलं मला तू, तू माझ्यासारखाच आहे.
आणि हे बघ, तू जॉब कर, मला काही प्रॉब्लेम नाही, पण तुला घरी थोडं लक्ष द्यावं लागेल बरं का. म्हणजे शेती, तू शेती नको करू, पण जे गडी आहेत ना, जे म्हणजे महिला येतात खुरपायला वगैरे, थोडस तुला बघावं लागेल. जमल ना?
ठीक आहे. हा, सॉरी तुला जास्त बोलले ना मी मगाशी.
ठीक आहे ना, मी समजू शकतो. मग करायचं का लग्न आपण?
हो.
खरंच? चल, घरच्यांना हो म्हणून सांगू.